तुम्ही IAS असा, IPS असा, DIG असा किंवा आयुक्त, मुख्यमंत्र्यांनी नवीन नियमावली काढल्यानुसार सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना आमदार खासदार साहेब आल्यानंतर उभं राहून अभिवादन करावेच लागेल, त्यांच्याशी फोनवर नम्रपणे बोलावे लागेल. हे सगळं ग्राह्य आहे, कारण ते लोकप्रतिनिधी आहेत. पण मुख्यमंत्र्यांनी लोकप्रतिनिधींसाठी देखील एक नियमावली काढायला हवी. लोकप्रतिनिधींनी रस्त्याने जाताना एक पूर्ण रोड ब्लॉक न करता, 40-50 गाड्यांचा कॉन्व्हॉय न घेता, 200-250 पोलिसांना बॅरिकेड्स लावून रस्त्यांवर न थांबवता, विद्यार्थ्यांना अँब्युलन्सना रस्त्यांवर न थांबवता, थोडक्यात सामान्यांच्या आयुष्यावर यांच्या जाण्या येण्याने काहीही फरक पडायला नको. नॉर्वेचे प्राईम मिनिस्टर बसने ट्रॅव्हल करतात, जपानचे ट्रेनने ट्रॅव्हल करतात, फिनलँडचे सायकलने फिरतात आणि आपल्याकडे यांचा कॉन्व्हॉय जातो तेव्हा विद्यार्थ्यांचे पेपर सुटतात, सामान्यांना 3-4 तास ट्रॅफिकमध्ये थांबावं लागतं आणि या एका VIP मोमेंटसाठी 4 ते 5 लाख खर्च येतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते सामान्यांच्या टॅक्स पेयर्सच्या पैशातून जातात आणि त्याचा सर्वात जास्त त्रास देखील सामान्यांनाच होतो. तुम्हाला काय वाटतं, हा VIP culture थांबवण्यासाठी एखादा GR असावा का?